अन्वित बाबांसोबत शेतात फिरायला आला होता. पण पुढे जाण्यासाठी एक चढ असलेल्या बांधावरून वर जायचं होतं आणि ते अन्वितसाठी थोडं कठीणच होतं. पण ते त्यालाच चढावे लागणार होते, कारण बाबा त्याला धरून किंवा हात देऊन मदत करणार नव्हते. शेताच्या बांधावर चढायला अन्वित प्रयत्न करत होता. पाय मातीमध्ये घसरत होते. त्याच्यासाठी ते थोडं कठीणच होतं आणि त्याला वाटत होतं की बाबा खाली येतील, मला धरून वर आणतील. पण बाबांना त्याला शिकवायचं होतं की आयुष्यात प्रत्येक चढ स्वतःलाच चढावा लागतो. ते त्याला मदत करत होते, पण हात धरून नाही, शब्दांनी, मार्गदर्शनाने. पाय इथे ठेव, शरीर पुढे झुकव, तू करू शकतोस, अजून थोडा प्रयत्न, अस काही. अन्वित रडण्याचं नाटकही करत होता, कारण त्याला सोपी मदत हवी होती. पण बाबा ठाम होते, तूच चढशील, स्वतःच्या ताकदीवर.
या बाजूने, इकडून, हां, इकडं इकडं अलीकडं, हां तसं. तिथं ना, इथून हे इथं पायऱ्या आहेत ना, पायऱ्या या. आडवा ठेवायचं पाय. उभा उभं राहायचं अगोदर व्यवस्थित, व्यवस्थित उभं राहायचं. उभं राहून यायचं असतं. बा खाली वाकलं ना तर घसरतंय मग. हां, तसं उभं राहायचं. काठी टेक, शाबास. हो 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 हो. हं. ओके. हं, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे तसंच. या या, चला, वेळ नाही. त्या पायथ्यामध्ये पाय ठेवायचा असतोय. हां, ते वरती अजून जरा, आणखी थोडं वरती पाय ठेवायचा, वरती आणखी पाय ठेवायचा. तर ते गुडघा ठेवलास का नाही, तिथं पाय ठेव. आणि पुढचा हात ठेवलायस का नाही, पुढं हात, हा, अजून की पुढं, अजून की पुढं, <laughs> आणखी पुढं पाय ठेवायचा आहे. मी कसं आलो वरती, तसं यायचं आहे. व्यवस्थित ये, नाही तर मी जातो बघ. उभा राहा, नाटक करू नको, नाटक करू नको, उभं राहून ये.
हं. पुढं पूर्ण हात ठेवलाय तिथं पाय ठेव. आणखी वरती ठेव पाय. कुठं ठेवतोयस पाय तू? येतं. हं. हां, तिथं एक आणि हात ठेवलाय तिथं दुसरा वरचा. हां, तिथं. हां, आणखी, आणखी, आणखी वरती, आणखी वरती, आणखी वरती, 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 वरती.
आणि शेवटी बाबांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे अन्वितने पुन्हा प्रयत्न केला. एक एक पाऊल पुढं टाकलं आणि तो वर पोहोचला. हसत, धडधडत्या श्वासांनी, पण स्वतःवर अभिमान घेऊन. कारण काही मदत हात धरण्याने नाही मिळत, तर विश्वास देण्याने मिळते. आणि जो स्वतः चढतो त्याला वर पोहोचल्याचा आनंदही स्वतःचाच असतो. त्याला ही गोष्ट नक्की समजली. प्रत्येक वेळेला कोणीतरी हात धरायला येईलच असं नसतं. काही वाटा स्वतःलाच चढाव्या लागतात. पण जेव्हा आपण स्वतः प्रयत्न करतो, तेव्हा यशाचा आनंद दुप्पट होतो. जर तुम्हाला हा छोटा बोध आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.